श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त गौडवाडी तालुका सांगोला मुक्कामी जंगी कुस्त्याचं मैदान आणि कुस्ती मैदान, या कुस्ती मैदानासाठी निवेदक म्हणून माझी नियुक्ती केली, त्याबद्दल प्रथमतः मी कुस्ती कमिटीचा मनापासून आभारी आहे. आणि कुस्ती मैदानचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. उद्घाटक मूर्ती म्हणून माननीय नारायण बापू शेंडगे ज्येष्ठ नेते आणि माननीय महादेव आलदार तंटामुक्ती अध्यक्ष, माननीय आनंदा पांढरे भांडूप पतसंस्थेचे संचालक आणि सर्व कुस्ती कमिटीतील माननीय सोपान शिंगाडे माजी सरपंच, माननीय पोपट गडदे साहेब खरेदी विक्री संघ संचालक, माननीय पोपट गडदे साहेब संचालक खरेदी विक्री संघ सांगोला, माननीय साहेब पालदार विकास सोसायटी संचालक, माननीय संजय रुपनार सदा शेतकरी कुस्ती प्रेमी, माननीय आप्पासाहेब माळी साहेब सदा शेतकरी, माननीय सदाशिव हरिबा गर्दे मुकदम, माननीय रवी शेंडगे, माननीय तात्यासाहेब बुरुंगले, माननीय प्रल्हाद चंदन शिवे गुरुजी असे सर्व मान्यवर. अजून कोणाचं नाव राहिलं असेल तर मला सांगा. तू झाले रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा, माझा दावाव्या सोबता, अशा वीर हनुमानाला वंदन करून वायुपुत्र आणि हिप्परकर पैलवान बचावण्याचा प्रयत्न आणि इकडे सफर द्या त्या पोरासाठी एक हजार रुपये पर्यंत कपडे काढा, कुस्ती लगेच लागेल. पोस्टरवरचे सर्व पैलवान वेदांत मामा यांचा नातू आणि केशव भोसनार बामणी हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा आहे. रविराज कोकरे चुरणी वस्ता दगडू दादा देवा जवळ्याचा हो गर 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 किती रविराज चव्हाण नाजरे आणि विनायक घाडगे पाचशे रुपये एक हजार रुपये पैलवान येत नसल्यामुळे कुस्त्या कॅन्सल होतील. रोहित कोळेकर, करण आलदार, ओम बाबा, वेदांत लेंगरे, बनगरवाडी, पोपट मंडे यांचा पट्टा. राम खांडेकर शेटफळे. ए कमर दाबून उघडे मोळी बांधून आणि बचाव घेतोय. ओ हिंद केसरी चोळीची पकड आणि लक्ष्मण करा. माननीय पोपट गर्दे साहेब, आप्पासाहेब माळे, कुस्ती घ्या ना पुढची. काय झाले, पंचकन पडालेत का? सचिन नळे पहलवान, तातोबा पोपट मधने यांनी दोन पोरं तयार केलेले आहेत. इकडे लहान बंधू खेळतोय, आता मोठा बंधू एकचावलेला आहे. विलास माने आणि प्रकाश माने यांचा तो नातू आहे कोळ्याचा. हो, आणि इकडे हरियाणाचा पैलवान विजय झालेला नळले. किसन नळले म्हटलं ना कोणाच्या बी काळजाचा ठोका वाढत. चिरंजीव लगा जोड धरून वाढायला लागला. थांब रे, मोठा रे, मोठा ऐकणार नाही रे. ओ अहो घ्या सोडून, घ्या सोडून, मोठं पोरग धरलं चुकून. हलगीवाली काप आहे त्या लागलेली, वाळलं फिरवून नाही त्याचं नाव. आणि युवराज ना घेऊ विजय ना पोरगा. हो हो, अरे थांब रे पाठ, थांब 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 थांब, जगा जाऊ दे त्याच्या गावाला रे. हो थांब थांब थांब, लगा लय वरनं टाकशील सरपंच, जरा जाऊन जावा नाही नातवाच कामात करेल. गेला तुकानी झाला माका किती मेथी झालं पोटापुरतं. हे बी पैलवान लागला पळायला. आता चार कुस्त्या चार पंच तिकडे एक चाक मारण्याचा प्रयत्न. लाकूड व्यापाऱ्यांची कुस्ती आहे ती. सुप्रिया सावंत नरळे या दोन्ही महिला पैलवानांना प्रोत्साहनपर बक्षीस पाठवलेलं आहे आणि तुमच्या शुभ हस्ते विभाग.
सुदर्शन हलदर बाम कोणच्या एकनाथ जाधव नाजरे आखाड्यावर पंच म्हणून येते. युवा उद्योजक आणि माननीय उल्हास धायगुडे या प्लॉटिंग माननीय उल्हास धायगुडे साहेब या प्लॉट रिअल इस्टेट मध्ये सांगोला तालुक्यामध्ये ज्यांचं खास करून नाव निघतं असे उल्हास धायगुडे साहेब, धायगुडे साहेब, माननीय प्रशांत ओलेकर साहेब यांचा कुस्ती कमिटीच्या वतीनं खरेदी विक्री संघाचे संचालक माननीय पोपट गर्दे साहेब. कुस्ती आणि हलगी याचे एक अतूट नातं आहे. पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम हे हलगी वादक करतात. आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं मधने पैलवान, हॅलो पोपट मधने यांचा चिरंजीवला इकडे पाठवा, एक स्पेशल कुस्ती लागेल. ती पोरगाला त्याला लावा कुस्ती. हा हॅलो, त्याला एक जोड लावा. बाबर देवकधी असतात त्या पोराला एक जोड लावा. अकरा हजार रुपये बाळासाहेब बाळासाहेब एरंडे मालक यांच्या वतीनं. हो साहेब एरंडे मालक, युवा उद्योजक माननीय उल्हास धायगुडे साहेब, माननीय प्रशांत ओलेकर साहेब, खास करून या सांगोला तालुक्यामध्ये नामोल्लेख असणारी हा महान व्यक्ती आपल्या या मैदानासाठी उपस्थित राहिलेले आणि चाललेल्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी माननीय बाळासाहेब एरंडे मालक आणि माननीय उल्हास धायगुडे साहेब यांच्याकडून चाललेल्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस इनाम आलेलं आहे. त्यांचं मनापासून मी आभारी आहे. हो आकाश बुदावले चुनवणी वस्ताद दगडू दादा चौगुले यांचा पट्टा आहे आणि रमेश खांडेकर जवळा. माननीय बाळासाहेब एरंडे मालक मित्र परिवार आणि रोहित कोळेकर वनमाने मालक वनमाने साहेब सवारी भरू देऊ नका, डाव करायला सांगा. राज कोळेकर बामणी हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित दत्ता कोळेकर पैलवान. हॅलो माझ्या नाही घ्या कुस्ती. हा सोहम तळे बुद्धिया लक्ष्मण कराणे यांचा पट्टा आहे. राज कोळेकर हरिभाऊ सरगर यांचा पट्टा आहे. एक तगडी कुस्ती लागली. बोला, सर्वांनी कपडी काढा. गणेश काळे आणि आदित्य शिंगाडे लगेच. हॅलो शामराव नाना, आता लावलेली कुस्ती काय त्याचा उपयोग, कशासाठी जगायचं आणि काय करायचं, आज ह्या गौडवाडीतून काहीतरी घेऊन घे. पाटील यांच्याकडून सोहम तळे पैलवानला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तानाजी गर्दे यांच्याकडून पाचशे आणि कुस्ती लागते. ओ आणि तिकडं निळे पॅन्टवाला विजय झाला. अंगावर मांस नाही पण कुस्तीचा किती वास आहे बघा गड्याला. ओके, हजारो युवा उद्योजकांचे आधारस्तंभ म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सरांच्या बाबा लगेच कुस्ती लागे. वेदांत आलदर, अनिकेत खांडेकर, शंभू गुळे, सूरज वाघमोडे, ओ तुकाराम कोळेकर, बिजली मल्ल दादासाहेब होनमाने यांचा तो भाचा आहे. आणि मान्य बाळा नंबर सांगा. सार्थक शिंदे बामणी आणि उमेश बजबळकर जुनोनी वस्ताद दगडू कुस्ती बराबरी. काय बुद्ध्याच्या तालमीनं आज इतिहासच केला इथं लगभग. आणि उमेश बजबळे पांडव महाराज कुस्ती केंद्र जुनोनी. करण आलदर आला का ओम बाबर पोस्टरवरचे पैलवान.
जी मगाशी प्रथमेश हालदर आणि रोहित कोळेकर ती कुस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौडवाडी यांच्या वतीने सात हजार रुपये इनामाची कुस्ती झालेली आहे. आणि करण रावसाहेब आलदर आला का? चला मग. ओम बाबर आला का मानेगाव? चला कड्यावा. त्या कुस्तीसाठी पंच म्हणून एकनाथ जाधव आखाड्यावर या पंच म्हणून एकनाथ जाधव. उल्हास धायगुडे साहेब असंच मैदानाला येत राहा, आमच्या मैदानाला ताकद, पैलवानांना ताकद मिळेल. धन्यवाद आणि धन्यवाद. सदाशिव शिंगाडे लाकूड व्यापाऱ्यांनी मगा एक लावली होती, आता एक कुस्ती दोन हजार रुपये. धन्यवाद लाकूड व्यापारी. मला पोस्टरवरची घ्या कुस्ती. मान्य विकास गर्दे ग्रामपंचायत सदस्य आणि डॉक्टर उद्योजक रावसाहेब आलदर यांचा चिरंजीव आहे. पुत्याला सराव करतोय लक्ष्मण करांडे यांच्याकडे. आणि स्कूल गौडवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौडवाडीचे प्रतिनिधी असतील तरी चला, कारण मगाशी त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावायची राहून गेलेली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौडवाडीचे प्रतिनिधी या सर कोण असतील तर. साईनाथ मोठे चुरणी वस्ता दगडूदादा चौगुले यांचा पट्टा. प्रज्वल सरगर बामणी माळी सर यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. पैलवान वेदांत संतोष आलदा. माळी सर पंच तुम्ही कुस्तीचे काय ना बघूया, आम्ही हाय लक्ष देतो, काय काळजी करू नका. आणि अनिकेत खांडेकर बुद्ध्या अशी कुस्ती लागते. आदर्श शिक्षक माळी सर त्या ठिकाणी पंच म्हणून काम करताय. माळी सर जुजारपूर मामाने सांभाळला भाचा आपल्या गौडवाडीचा. आणि सूरज वाघमोडे घेरडी ही कुस्ती डॉक्टर मयूर भक्ता साहेब या मयूर भक्ता गौडवाडी डॉक्टर साहेब काय कुस्ती. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांत संतोष आलदर. आता आले असं तंदूर लावा कुस्ती नळे पैलवान आहे. ओ शंभो प्रल्हाद गुळी आपल्या गावचा पैलवान मामानं सांभाळलेला आहे. हो ए जरा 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 हो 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 हलगी वाजक चला हलगी वाजक. प्रल्हाद गुळी कुस्तीच्या शंकर बनसोडे यांच्याकडून पाचशे रुपये एक हजार रुपये आलेले आहेत. वसंत भंडारी यांच्याकडून एक हजार रुपये आले शंभू गोळीसाठी. एकच मिनिट.
हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. त्यांना दोन्ही पोरांना हाताला धरा, राऊंड घ्या की यांना पण घ्या ना. शिवकृपा ॲग्रीमार्ट गौडवाडी यांच्या वतीने आता एक कुस्ती लागेल.
मी लावतो ती कुस्ती घ्या आणि मला पाठवा.
गुरुकृपा ॲग्रीमार्ट गौडवाडी यांच्या वतीने आता एक कुस्ती लागणार आहे. आणि इकडे विजय होळकर सांगली आणि चैतन्य हाके अशी तगडी कुस्ती लागते.
बाईक लोक.
सदाशिव साहेब आलदार कोळा यांच्याकडून चाललेल्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी पाचशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद रावसाहेब आलदार साहेब. पोरग तयार करायचं तर साहेब आलदार यांनी सांगितलं थोड्याच दिवसात माझं पोरग तुम्हाला मैदानमध्ये दिसेल आणि गावचं मैदानही टिकवलं आणि
ओके.
घेतलेला आहे. आणि सुरेश खांडेकर जवळ्याचा बचावण्याचा प्रयत्न आहे. आप्पासाठी अतिशय मोठं आव्हान आहे या कुस्तीमध्ये. आणि एक चार हांडे पाटील तालीम सांगली, अमोल खंबाळे सरांचा पट्टा विजय होळकर सांगली एक चाकडावर विजय झालेला आहे प्रेक्षणीय कुस्तीमध्ये. चला यांच्या वतीनं पाच हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. मनोज सरगार गुत्याचा चपाटीला आणि सुरेश वाघमोडे खेळी. ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा, ज्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती. लक्ष्मण करांडे अक्षय माळी कपडे काढा. प्रतीक गाऊन परमेश्वर गाडे राऊंड मारून जायचा लगेच आणि कपडे काढायचे आहेत. आणि लक्ष्मण आता कपडे काढा, कारण कुस्त्या थोड्या राहिलेल्या आहेत, सर्वजणच कपडे काढा. कशासाठी जगायचं आणि काय करायचं, आज ह्या गौडवाडीतून काहीतरी घेऊन जायचं. आणि छोळी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आप्पा सयाप्पा आलदार प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. आणि त्याचे आजोबा सूर्याबा आलदार यांचा नातू प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
रावसाहेब महादेव आलदर यांचे, रावसाहेब नामदेव आलदर यांच्याकडून अप्पासाहेब साहेब पालदर पैलवानला एक हजार रुपये. आणि मी मगाशी सांगितलं होतं गौडवाडीचं मैदान सुरुवात झाली त्यावेळेला हा आप्पा अतिशय लहान होता आणि त्यावेळेला साहेब पालदर यांना मी सांगितलं घरात एक पोरग तयार करा, गावात मैदान उभा केलेला आहे. आणि त्यांनी बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीप्रमाणे त्यांनी स्वतः घरात पैलवान तयार केलेला आहे. आणि नारायण घेरडे लक्ष्मी मेडिकल कोळा यांच्याकडून पाचशे रुपये, बंडू पाटील यांच्याकडून पाचशे रुपये. बैलप्रेमी किंग अक्षा बैलाच्या ही कुस्ती अविनाश बाबासाहेब हलदर यांचे स्मरणार्थ भारत हलदर यांच्याकडून कुस्ती लागते. एकलव्य सरगर धारेश्वर खोत आला का? कुस्ती कॅन्सल करू का? काय येत नाही तुम्ही? धन्यवाद. अण्णा सरगर गोपीनाथ काळे आला का? इंद्रजीत मंडले प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला, कारण या गौडवाडीच्यांनी कुस्ती दाखवली, भरवली आणि या भागाचं नाव राज्य राष्ट्रीय स्तरावर त्यांनी नेलं. यांनी या गौडवाडीमध्ये पहिलं पोस्टर काढून मैदान भरवलं आणि निवेदक म्हणून एक सांगली जिल्हा तालीम संघाचा सदस्य म्हणून जत तालुका तालीम संघाचा अध्यक्ष दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा ला शहाऐंशी किलो वजन गटात या सोळा लक्ष्मण सरगर कोंबडवाडीचा पैलवान आहे, हरी सरगर यांचा पट्टा आहे. आनंद देवा पालदर मुंबई पोलीस आले का? त्यांचे राजेंद्र देवा पालदर मुंबई पोलीस यांच्या वतीनं विष्णुभाऊ हनुमाने आखाड्यावर पंच म्हणून चला. मैदान लाईव्ह पण दाखवायचं दाखवताय. आणि माननीय बाबासाहेब पडळकर यांचा मोबाईल नंबर चला. बिजली मल्ल सध्या वायरमॅन आहे. माननीय महादेव आलदर ग्रामपंचायत सदस्य माननीय विशाल गुळी युवा नेते यांच्या वतीनं पंधरा हजार रुपयाची कुस्ती लागते. चला लावून घ्या. त्या कुस्तीसाठी पंच म्हणून येतील ते या इकडं पैलवान सचिन नाळे. कुस्तीमध्ये कुस्तीमध्ये सध्या सुवर्ण पदकाचा मानकरी या ठिकाणी आलेला आहे. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, डावावर साहिल समाधान कुदळे प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. समाधान माळी यांचा भाचा साहिल कुदळे पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी. हो, महेश माळी सरपंच यांच्याकडून साहिल बादशाह यांच्याकडून अप्पालदर पैलवान ही कुस्ती पाच हजार रुपये इनामावर लागते. या पैलवानांना आपल्या भारत देशाचं प्रतिनिधित्व ग्रीस देशाला केलं. असा संतोष सरगर विजय मल्ल विष्णुभाऊ गड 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 गड
टेम्पो सांगोलकर वस्ती सकाळी टाकायला लवकर. हा जाता काय तू मी रातभर कट्टाळलोय.
सांगलीकरांना इंद्रजीत शेळके आज काय करतो बघायचं या कुस्तीमध्ये काहीतरी इतिहास घडणार. हा चला कुस्ती बराबरीत. आनंदा विठोबा गर्दे पंच मान्य सुभाष गर्दे भूमी अभिलेख यांच्या वतीनं वीस हजार रुपये इनामावर कुस्ती लागते. आशफाक अमीन तांबोळी कोळा, विलास माने आणि प्रकाश सरगर यांचा पट्टा आहे आणि इंद्रजीत शेळके सांगली. ही कुस्ती जनार्दन गडदे आणि कृष्णा गडदे कट्टर झाकली मोठ सवाला काही चाललेलं असते, घाबरू नका माझ्या आकड्याला.
ए इकडे बघा, इकडे इकडे बघा. ए
हा, ह्या कुस्तीसाठी पंच म्हणून येतील प्रकाश सरगर.
ए
प्रकाश सरगर येत का नाहीत पंच म्हणून?
वर वर
काय तब्येत लढ झाले का काय हरिभाऊ?
बेस्ट हो गए. चल
या गौडवाडीला मैदान चालू केलं प्रकाश तुम्ही आणि हरिभाऊने, आणि ही परंपरा जनसागराचा महासागर हे तुमच्यामुळे झालेला आहे. ओके, प्रत्येकाने आपल्या आपल्या शेजाऱ्यावर आता लक्ष ठेवा. कोण वर हात करत नाही बघायचं आहे मला. नेते मंडळी सह सर्वांनी वर हात करायचे. बोल बजरंगबली की.
बोल बजरंग बली की. अशी बुंबुमली कुस्ती पंढरी, श्री म्हसोबा देवाची कुस्ती पंढरी. साठी यायचा फेटा बांधून घेण्यासाठी त्यांना विनंती आहे. नाव एकदाच घेतलं जाईल, पुन्हा चुकून राहिलं तर मला सांगायचं आहे आणि त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे. चुनोनी ए धरा रे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आसपास तांबोळी. हो, अहो टाळी लावले. अतिशय गरीबाचं पोरग आहे आणि मी सांगितलं होतं आज हा पाच कुणाला बघायला मिळत नाही. माननीय रावसाहेब आलदार युवा उद्योजक यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आसपाक अमीन तांबोळी पैलवानला आलेला आहे. आणि विलास माने आणि प्रकाश सरगर यांचा पट्टा धरेल त्याला वाढत चाललेला आहे, धरेल त्याच्यावर विजय घेत चाललेला हा आसपाक कोणाला सुवर्ण झालेला आहे. हो हो हो. हा, ही कुस्ती जोडून घ्या आणि मी.